चढता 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 माकडाने दादा
आला
करा पण मी जातो, पुढे तुम्ही मागून या आणि निघाला. परत भरभर नाही तू
माझे नाव मिनल. ह्या पुस्तकाचे नाव आहे दोन मित्र आणि एक पत्र आणि लेखकाचे नाव आहे रजनी परांजपे. ह्या पुस्तकामध्ये दोन बेडकाची गोष्ट दिली आहे आणि हे पुस्तक मला खूप आवडले आहे.
माझे नाव आराध्या. मी आज अप्पू आणि टप्पूची गोष्ट, मला ही गोष्ट खूप आवडली.
माझे नाव पायल. मी हे आज देवाचे देणे वाचले आहे. ह्या पुस्तक मला खूप आवडले आहे. ह्याच्यात ह्या पुस्तकामध्ये र- मोराचा पिसारा रंगीत कसा झाला ह्याची गोष्ट दिली आहे. माझे नाव सीमा. मी गायो मुंगला ही पुस्तक वाचली आहे.
माझे नाव रिद्धी. मी आज बा बाळ छान छान बाळ पुस्तक वाचले आहे.
माझे नाव प्रीती. मी आज हे बालराजाची पुस्तक वाचली. याच्यात बालराजा बालराजाची राज राजाची गोष्ट दिली आहे.
नाव स्वराज. मी आज या गोष्टीवरची माहिती सांगणार आहे. ही गोष्ट मला लय आवडली आणि या गोष्टीचं नाव आहे सवनगडी हवाय सवनगडी.
माझे नाव आराध्या. म्हसोबा निघाला घर सोडायला.
माझे नाव ऋग्वेद. एक गाढव आणि अकरा मांजरे हे पुस्तक मी आज वाचले.
माझे नाव श्रावणी बाबाजी कबाडी. आज मी हे कोकणची गंमत हे पुस्तक वाचले आहे. या या पुस्तकाचे कवी रजनी परां परांजपे.
माझे नाव यश फुल फुले आज पुस्तक वाचले.
माझे नाव हर्षदा किसन पवार. मी आज हे गोष्टीचे पुस्तक वाचले आहे. गडगडत गेला भातगोळा.
नाव अमन. कोंबडी गाते गाणी. मी आज ही गोष्ट वाचली.